नमस्कार, माझे नाव वासवरी संजय कुलकर्णी. मी इयत्ता पाचवीत शिकते आणि मी इथं भारूड सादर करणार आहे. ए सोनाबाई सोनाबाई सोनाबाई, चल चल लगत चल. कुठं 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 मसनात मारायला चालले येतीस? मसनात मारायला नाही ग, मी पंढरपुराला चालले. चल चल चल. आलं बघा पंढरपूर. चंद्रभागेचे तीर्थ दिसायला लागले, वारकऱ्याच्या दिंड्या दिसायला लागले आणि मला मोठमोठ्या संतांचा आशीर्वाद भेटलं. हां, फक्त तुलाच भेटलं, मला नाही भेटलं. म्हणून मी बोलते, या या शेजारणीनं कुणी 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 अगं टकले तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अन मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अन मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
हो, या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा, अन मला बसायला नाही कुठेच जागा. अगं ए, तू बसायचं काय घेऊन बसलीस? आता मला सांग, पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा काय? माहिती नाही, कारण विठ्ठलाला तुळस लई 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 आवडती, लई आवडती. आता मला सांग, आपल्या घराच्या अंगणात तुळस का असती? वास घ्यायला, कारण ती सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि मोठमोठ्या आजारावर गुणकारी आहे. म्हणून मी बोलते, या या शेजारणीनं कुणी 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 अगं टुचके तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया.
हो, या या चंद्रभागेचं वंगल पाणी, अन मी पिलं नाही वंगाल पाणी. अगं ए चंद्रभागा काय गडू नाही, गडू तुझं मन हाय मन. मी एक सांगते, नामस्मरणाने तुझं मन शुद्ध कर. मी एक सांगते, चंद्रभाग सॉरी सॉरी मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कटोरी में गंगा. मी एक सांगते, चंद्रभागा असो का कोणती पण नदी असो, त्याच्यामध्ये निर्मळ फेकू नका, पोराबाळांना आंघोळ घालू नका, हातपाय धुवू नका आणि नदी स्वच्छ ठेवा. म्हणून मी बोलते, या या शेजारणीनं कुणी कुणी कुणी, अगं दाढेवाले काले तोंडे तूच मीच का. या या शेजारणीनं बरं केलं ग बया, या या शेजारणीनं बरं केलं ग बया, अन मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं बरं केलं ग बया, या शेजारणीनं बरं केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया.
हो, धन्यवाद.
या या आसावरीनं, या या आसावरीनं कसं केलं? छान केलं. तुझ्या भारुडातल्या त्या बाईनी बरं नाही केलं, पण आसावरी तू खूप उत्तम केलं. खूप छान भारूड सा साजरं केला, खूप छान. भारुडाने डोळ्या लोकांच्या डोळ्यात अंजल घालण्याचं जे काम असतं, हे साहित्य, हे गीत प्रकार कसे करत असतात, हे अतिशय उत्कृष्ट असं कला या ठिकाणी आसावरीने सादर केली आणि तिला साथ देणारे हे बाल कलाकार.